पाहताय जेबी टी व्ही न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख नांदेडच्या कलतगाव इथं शेतकऱ्याचे अन्न त्याग आंदोलन नांदेडच्या कलदगाव इथं संभाजी ब्रिगेडचे शेतकरी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष संतोष गवाने यांनी अन्न त्याग आंदोलन सुरू केलंय केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळे कर्जबाजारी झालेल्या जा शेतकरी बांधवांनी हे मोठं पाऊल उचललं आहे शेतकऱ्यांनी केलेल्या प्रमुख मागण्यांमध्ये संपूर्ण कर्जमाफी आवश्यक वस्तू कायदा एकोणीसशे रद्द करणे आणि महामार्ग रद्द करण्याची मागणी आहे यासह रासायनिक सेंद्रिय आणि जैविक खते बियाणे आणि औषध माफक दरात उपलब्ध करून देणे तसेच कृषी प्रयोगशाळा प्रत्येक जिल्ह्यात सुरू करण्याची मागणीही करण्यात आली आहे या अन्न त्याग आंदोलनाच्या माध्यमातून शेतकरी आपल्या व्यथा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत तुम्ही दिवाळीमध्ये ऐन दिवाळीमध्ये मला अन्नत्याग आंदोलन करावं लागतंय सरकारनं मोठे मोठे आश्वासन दिले शेतकऱ्याची दिवाळी गोड करू वगैरे वगैरे थापा मारल्या आणि ऐन दिवाळीमध्ये शेतकऱ्याच्या अकाउंटला एक रुपया पाठवला हो नाही त्यामुळे तसेच शेतकऱ्यांचं मोठ्या मोठ्या थापा मारल्या की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू पण अजून एकही रुपया कुठल्या शेतकऱ्याचा शासनाने कर्ज भरलेला नाही जो आवश्यक वस्तूचा कायदा आहे ज्या कायद्यामुळेच सरकार शेतकऱ्याच्या शेतीमालाचा भाव पाडतं बाहेर देशातून शेतीमाल गरज नसताना आयात करतं आणि देशातल्या शेतकऱ्यांना देशोदळीला लावतो तो कायदा रद्द करावा ज्या महामार्गाची आवश्यकताच नाही असा तो शक्तीपीठ महामार्ग आहे जो शेतकऱ्यांचा जीव घेण्यासाठी तो उभारला जातोय तो, तो शक्तीपीठ कायमचा रद्द करावा आणि या राज्यामध्ये खते बियाणे औषधं जे शेतीमाला लागतात ला त्याची अत्यंत मोठ्या प्रमाणावर बोगसगिरी होते तर ते रोखण्यासाठी राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये उच्च तंत्रज्ञान युक्त अशी एक प्रयोगशाळा ते तपासण्यासाठी व्हावी आणि ते त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मोफत तपासणी करून द्यावी ह्या मुख्य आहेत त्यासाठी मी या सरकारला सरकारच्या गांधीगिरी मार्गाने माझा आत्मक्लेश म्हणून हे अन्न त्याग आंदोलन करत आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या